ते बघा तुम्ही मोर दिसतेत का? तो चाललेत तिथं. आपण चाललो आहोत लाकडं आणायला. ते बघा तिथं मोर दिसलेत. आपले आपल्याला हे सगळे लाकडं आता इथं खाली करायचे. तर चला, आपण ते एक खड्डं खांदिलंय, इथं रवायचे लाकूड. Good morning, welcome to new my blog. हे बघा, आज आपल्याला इथं की तार उभा करायची आहे की लाकडं मोडलेले इथं आपल्याला की सगळी ही तार उभा करायची आहे, लावायची. ओके, बघा तुम्ही आता ही लाकूड मोडलेले आहेत आपल्याला. तिथून त्या आवळ्यात झाडापासून आपल्याला हे असं जर कडिन करायचं आहे कंपाऊंड. ओके बा, इथं आहे तर उभा ते इथं डबल मोडलेले आहेत. ओके, आपण गिन्नी गावात लावलेलं हे करायची इथून आपल्याला. आता आपल्याला जायचे हो की इथं लाकडं तोडलेले आहेत, तिथून घेऊन यायचे आहेत लाकडं आपल्याला आणायचे आता बैलगाडीत लाकडं. बा, मी बैलगाडी झोपलेली. ते बघा तुम्ही मोर दिसतेत का? तो चाललेत तिथं. आपण चाललो लाकडं आणायला. ते बघा तिथं मोर दिसलेत. हे बघा, आपण आता लाकडापाशी आलेलो इथं. आपल्याला टाकायचे आता बैलगाडीत लाकडं. तुम्हाला दाखवतो मी मागे इकडं इतका पाऊस आलता आमच्या इकडं की इथं मी जिथं उभा आहे तिथं ओके ओके बैलगाडीची लेवल पाणी चालू होते बांधावून. तुम्हाला दाखवतो किती पाणी चालू होतं. हे बघा, वावर बाज्यावर जे अलीकडे पेरलेलं सगळं आमचं हे वाहून गेले. बा इथं किती मोठा इथं खड्डा पडलाय, कोरत कोरत गेलेलो की बा खड्डा तिथून पलीकडं वावर बाजू झालंय, तिथून अलीकड. हे बा ओके ओके असे चिचिकून. ओके बा, इथून पाणी असंच इकडं आलं सरळ. बा मी जिथं उभा राहिलोय हे बघतात तुम्ही इथवर की सगळं इथं पाणी होतं. हे बघा, तुम्हाला दाखवतो पाणी. हे बघा किती पाणी चाललंय, किती पाणी बा सगळ्या वावरात ते ज्वारी उगलेली बा, त्या वावरात पाणी सगळं. बा किती पूर आलता मोठा. हे बघा, आपण सगळे आता बाय गाडीत लाकडं भरलेले आहेत. आपले आपल्याला सगळे लाकडं आता इथं खाली करायचे. तर आपण आता सगळे लाकडं खाली केलेले आहेत. आता पार घेऊन यायचे आपल्याला, सगळे लाकडं रवायचे, मग करायची तार फिट त्याला.
चला आता बैलगाडी सोडायला जायची. हे बा केवढा मोठा नारळ पाडले खडीने. बा नारळ काय खडी काय ठेवायना नारळाला. बा मी आलोय आता पारे घेऊन, आपल्याला खांदायचं आहे खड्ड. दोन दोन खड्डे खांदायचे, ते काही जुने लाकडं ते बदलायचे, ते नवीन टाकायचे त्या जागेवर. मोडलेले आहेत लाकडं ते. चला आपण ते खड्डं खांदिलंय. इथं रवायचे लाकूड, तिथे एक खड्डं खांदायचे कोपऱ्यावर, इकडं खांदायचे खड्डे. हे बा इथून आपण लाकडं पारते बा रविले दार लाकडं रविलेले आहेत. आपण जिथं गिन्नी गवत लावले तिथवर तिथून खाली रवायचे राहिले तर लाकडं, तारं फिट करायचे राहिले. एवढं झाले तर आपलं आता इथून वर लावायचं झालं तर इथून खाली बी आपण सगळे लाकडं लावलेले आहेत बघा. दिसणार बा तुम्हाला गिन्नी गावताना. गिन्नी गावताला पाणी बी दिलेलं आहे बाहेर, वरच्या गिन्नी गावताला पाणी दिलेलं आहे आणि खालच्या बी गिन्नी गावताला पाणी दिलं आहे बघा. तुम्हाला दाखवतो कसं वरून बा लाकडं आपण लावलेत. पहिले मोल्ड होते फार वा काशी अशी कडी कडीने तो ते चक्कूच्या झाडापर्यंत की बा इथवर लावलेले ते लाकडं नारळापर्यंत. ती धुवून बा तो त्या झाडापासून हे असे लाकडं लावीत लावीत बा की लाकडं लावीत लावीत तिथून की दोर लावलेले आहेत लाकडं. सगळे लाकडं लावून झालेले आहेत आपले. आता लावतो उद्या ब्लॉकमध्ये, आपण उद्याच्या ब्लॉकमध्ये लावू तार. याला हे पडलेली तार खाली, आता नवीन लाकडं लावलेत म्हणून. बाय. ब्लॉग करतो तर समाप्त. आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.